रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अवधान एमआयडीसी फटाक्याच्या गोडाऊन आणि फरसाण गोडाऊनला भीषण आग. धुळे शहराजवळ अवधान एमआयडीसी येथील मंगळवारी एकवीस मे रोजी एका फटाक्याच्या गोडाऊनला आणि एका फरसाण गोडाऊनला अचानक आग लागली. यात लाखो रुपयांचं साहित्य जळून खाक झालंय. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर अवधान एमआयडीसी येथील एका फटाक्याच्या गोडाऊनला आणि हल्दीराम कंपनीच्या गोडाऊनला अचानक मोठ्या प्रमाणात भीषण आग लागली. अवधान टोल नाक्याजवळ असलेल्या या गोडाऊनला अचानक आग लागल्याने एकच धावपळ उडाल्याचं चित्र बघावयास मिळालंय. आगीत लाखोंचं नुकसान झालं असून सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाल्याची बाब अजून समोर आलेली नाही. ही आग कशी लागली हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाहीये. कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी नुकसान मात्र लाखो रुपयांचं झालंय. अवधान टोल नाक्यावरील अग्निशमक बंब आणि धुळे महानगरपालिकेचे अग्निशमक बंब यांच्या मदतीने ही आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केलं होतं. यामुळे आजूबाजूला असलेल्या दोन गोडाऊन यात जळून खाक झाले आहेत. या आगीमुळे परिसरात धुराचे साम्राज्य निर्माण झाले होते.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.